माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग रचना 2025. प्रभाग क्रमांक 11, एकूण लोकसंख्या 35,064, जुना विडी घरकुल, समाधान नगर, मल्लिकार्जुन नगर. प्रभागाची व्याप्ती संभाजी हायस्कूल, राघवेंद्र नगर, केकडे नगर, समाधान नगर, मनेदारी हेरिटेज, मल्लिकार्जुन नगर व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक 12, एकूण लोकसंख्या 36,778, सुनील नगर MIDC. प्रभागाची व्याप्ती संगमेश्वर नगर, MIDC, Sunil Nagar, Ambika Nagar, Ashiyana Nagar व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक 13, एकूण लोकसंख्या 37,320, पोलीस हेडक्वार्टर, वालचंद कॉलेज परिसर. प्रभागाची व्याप्ती Ekta Nagar, Walchand college, police headquarter, Patrod Chowk, Bapuji Nagar, Ashok Chowk व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक 14, एकूण लोकसंख्या 36,135, बेगमपेठ, उत्तर सदर बाजार. प्रभागाची व्याप्ती Begumpet, Shaniwar Peth, jail road police station, Rangbhavan, Chhatrapati Shivaji शासकीय सर्वोपचार रुग्णालय, अश्विनी हॉस्पिटल, आदर्शनगर, वसंतराव नाईक हायस्कूल व त्याचा आसपासचा परिसर. प्रभाग क्रमांक 15, एकूण लोकसंख्या 37,844, सिद्धेश्वर मंदिर, महानगरपालिका, भुईकोट किल्ला परिसर. प्रभागाची व्याप्ती सुपर मार्केट, वारदचाळ, सिद्धेश्वर मंदिर, भुईकोट किल्ला, जिल्हा परिषद कार्यालय, हरिभाई देवकरण प्रशाला, Sangameshwar college, new Tiregaon forest, Panka Vihir, railway station, Indradhanu व त्याचा आसपासचा परिसर.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.